हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर गावी आम्ही पोचलो, तर तुम्ही शॉर्टमध्ये पाहिलंच असेल की आम्ही गावी आलो ते. तर आज हा एक गावाकडे कार्यक्रम पुरणाचा बेत होता आणि खूप साऱ्या पन्नास साठ लोकांचा स्वयंपाक होता. त्यामुळे आम्ही नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवली आणि बाकी सगळ्यांसाठी शिरा भात सांबर असं होतं. इथं आमच्या ताईंनी मस्त असा शिरा बनवलेला होता, पायनॅपल शिरा. आणि लगेच आम्ही भात बनवायला घेतला, जिरा राईस बनवला होता. तर आम्ही तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही गावाला का आलो आहे. तर इथं आम्ही आमच्या शेतामध्ये विहीर घेतली होती, त्याच्या सवासणी होत्या, परडी भरायचं होतं.
समजात फोडून तू अशी नाही का स्वयंपाकात?
काय
समजात फोडून तू अशी स्वयंपाकात मग कोण?
मग काय मोठा वाटा लय अवघड, मोठा वाटा लय अवघड.
हा. जयश्री का तू अशी?
नाही, जयश्रीताई मोठे. मी जयश्रीताईपेक्षा त्या ह्या मोठे न- नाही, जयश्रीताई मोठे. संजीव भाऊजी मारवाडी.
आत्या,
आडवाच काढायचा.
हे आमच्या आईने भात केलेला आहे. ह्या बघा बघा बघा, भात कसला फुगलेला आहे.
बघ की भात, बघ की, बघ, भात दाखव, भात दाखव.
फक्त तीन किलोचा भात आहे, पण पन्नास लोक तर नीट उठते. आणि ही बघा आमची सासूबाई रांगत रांगत उठली. फुगला का बघा आलेले आहे. आता भात फुगतच असतो, भातात उडत असतो पातेल्यात.
अगं अजून पाणी लागेल की.
अहो ते शिजाय मुरायचं अजून भात.
मुरायचं नाही तर कच्चा नको व्हायला राहायला.
म्हाताऱ्या आत्याने सांगितलं आहे, कच्चा नको राहिला, कच्चा नको राहिला, कच्चा नको राहिला.
तर इथं ताई परडी भरत आहेत. ह्या परडीमध्ये सगळ्या अशा सात सात वस्तू आता असतात. फळे, नैवेद्य, पापड, कुरडई, केळी, पानाचा विडा, गजरा, सगळं वटीचं सामान, एक पीस असं सगळं असतंय. तर इथं आम्ही पोचलो आमच्या रानामध्ये आणि तुम्ही पाहू शकता छान अशी विहीर आमची झालेली आहे. तर आता पाऊस नसल्यानं सगळीकडेच पाण्याचा प्रश्न आहे, त्यामुळे बऱ्यापैकी पाणी असं आमच्या विहिरीला लागलेलं आहे. तर इथं चाललेलं आहे सगळ्यांचं कसं नियोजन, कसं काय काय करायचं ते. तर इथं आमच्या भाऊजींनी परडी अशी छान बांधून घेतली आहे. आता इथं सात सवासणी परडीची पूजा करणार आहेत, वटी भरणार आहेत, हळदी कुंकू वगैरे वाहणार आहेत. तर असं म्हणतात की ज्यांना मुलं होणार असते त्यांनी ही पूजा वगैरे काही करायचं नसतं आणि सवासणीही त्या चालत नाहीत. असं त्यामागं काय शास्त्र आहे ते मलाही माहीत नाही, पण अशी पद्धतच आहे सगळीकडे. तर आता इथे दोघंजणं मिळून खाली परडी सोडतायत. त्याआधी दिवा लावून घ्यायचा परडीमध्ये, त्याला एक कापड कापड अटॅच करायचं आणि मग ते कापड परडीवर असं खाली पाण्यामध्ये गेलं पाहिजे, त्या कापडावर परडी बसली पाहिजे.
दादा, हो का, खाल्लं कापड लावाय पिन.
तर इथं पाहू शकता छान असं परडी खाली चाललेली आहे.
हळूहळू सोडा, हळूहळू जा. वरची वर तर काय पाहिजे, कापडा बसली पाहिजे बरोबर. तुम्ही आता मोर नको जाऊ. ते मागं तीर्थ वाडा की इकडे थोडी. हा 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 आता ठेवा, आता ठेवा. ओके ओके.
तर तुमच्या गावामध्ये कशी प्रथा असते ते नक्कीच सांगा. आमच्याकडे या पद्धतीनं सगळं असं केलेलं जातं. नंतर बरडी पाण्यामध्ये सोडल्यानंतर सवासणी बसवल्या जातात. सात सुवासनी किंवा आपल्या इच्छेने जेवढ्या पाहिजे तेवढ्या बसवल्या जातात. त्यासाठी आम्ही घरून सगळा स्वयंपाक बनवलेला इथे आणलेला होता आणि रानामध्ये खूप छान असं वाटत होतं. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाठीमागे छान अशी मुलेही खेळत होते. मस्त असं सगळीकडे वातावरण होतं. हवा हवा फार छान होती, त्यामुळे छान वाटत होतं तिथे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.